तर निवडणुकीला उणेपुरे चार पाच दिवस शिल्लक असताना प्रचाराचा जीवर सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आलाय. महायुतीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या ठिकाणी चार तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर खऱ्या अर्थाने पाच तारखेला प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. खरं तर निवडणुकीची उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येक पक्षाला वाटत असतं की उमेदवारी युतीमध्ये, महायुतीमध्ये ते आमच्या वाट्याला यावी, परंतु विद्यमान असणारे आमदार महेंद्रजी थोरवे यांची या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेली विकास कामाची अतिशय चांगली अशी कामगिरी, या कामगिरीच्या बळावरती ज्यावेळेस पक्षश्रेष्ठींनी, तिन्ही पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी महेंद्रजी थोरवे यांची उमेदवारी फायनल फायनल केल्यानंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतर पक्षांच्या सर्वच नेत्यांनी त्या ठिकाणी एकत्रित येऊन प्रचाराची सर्व सुरुवात केली. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना असेल, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी बरेचसे मुद्दे त्या ठिकाणी जाहीरपणानं सांगितले, ही वस्तुस्थिती सांगितली. ज्या पक्षामध्ये आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून त्या ठिकाणी पक्षात कार्यरत होतो. खरं तर या निवडणुकीचं आमदार साहेब एक वैशिष्ट्य, कालपासून मी हा गळ्यातला त्या ठिकाणी गमछा बघितल्यानंतर हे घड्याळ सुद्धा त्या ठिकाणी आहे. ज्या पक्षामध्ये मी गेल्या वीस पंचवीस वर्ष प्रामाणिकपणानं काम केलं त्या पक्षाची निशाणी सुद्धा योगायोगानं राहुलजी माझ्या गळ्यामध्ये आली. महायुतीच्या तिन्ही घटक पक्ष, विशेष करून भारतीय जनता पक्ष असतील, आरपीआय असतील आणि शिवसेना असेल, या तिन्ही पक्षांनी त्या ठिकाणी एक वज्रमूठ आणली आखली आणि मग आमदार साहेबांच्या विजयासाठी जी जी काही रणनीती ठरवायची असेल त्या दृष्टीने एक एक पाऊल त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं पडत गेलं. खरं तर या मतदारसंघाचं आपण बघितलं असेल गेल्या माग पाच वर्षाच्या किंवा त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये राजकीय दृष्ट्या आज या ठिकाणी मी आमदार साहेबांच्या साठी मतं मागण्यासाठी आपल्या सर्वांसमोर जरी उभा असलो, आमदार साहेबांच्या बाबतीमध्ये अनेक वेळेला जाहीरपणानं मी ती भूमिका घेतली. खरं तर राजकारणामध्ये कधी कोण कुणाचा मित्र होईल, कधी कोण कुणाचा शत्रू होईल हे आत्ताच्या बदलणाऱ्या राजकारणामध्ये आपण कधीही सांगू शकत नाही. परंतु ज्या पक्षाबरोबर आपण प्रामाणिक आहोत, भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या डिसेंबरमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रामाणिकपणाने एका नव्या पक्षामध्ये नव्या विचारामध्ये रुळण्याचं काम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली केलं. जरी आमची विचारधारा वेगळ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये असेल, परंतु भारतीय जनता पक्ष आदरणीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, या तिन्ही तिन्ही टप्प्यामध्ये चोवीसची निवडणूक असेल, तीन दैदिप्यमान असे विजय संपादन केल्यानंतर खऱ्या अर्थाने देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं अतिशय रामराज्य त्या ठिकाणी सुरू झालं. राज्यात आणि देशामध्ये एक सरकार असल्यानंतर त्या ठिकाणी विकास कामांना गती मिळते. त्या दृष्टिकोनातूनच आपण या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार महेंद्रजी थोरवे यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. पहिल्या टप्प्याच्या आमदारकीमध्ये त्यांनी केलेली विकास कामं कोणालाच नाकारता येणार नाही. जरी आम्ही कधी काही विरोधी पक्षात असू तरी सुद्धा आमदार साहेबांच्या चांगल्या कामाचं, त्यांच्या एकंदरीत विकासात्मक दृष्टिकोनाचं आम्ही नेहमीच स्वागत केलंय. कधी त्या बाबतीमध्ये कधी अशी कोणते राजकीय दृष्टिकोन मनामध्ये ठेवला नाही. हा सारा विकास कामांच्या त्या बाबतीतला त्यांचा खूप असा महत्त्वाचा आग्रह आपण मतदारसंघाने या ठिकाणी बघितलाय. मला या ठिकाणी टीकात्मक दृष्ट्या अजिबात कोणाच्या बाबतीमध्ये बोलायचं नाही, परंतु ज्या पक्षात आपण वाढतो, मोठे होतो, त्या पक्षाला सुद्धा पांढरा कपडा टाकण्याचं काम काही मंडळींनी त्या ठिकाणी केलं, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. या ठिकाणी मला जाणीवपूर्वक सांगायचंय, आमदार साहेब आपल्या त्या पाच तारखेच्या पत्रकार परिषदेनंतर खऱ्या अर्थानं मी आपला जितका विरोधक होतो तितकाच आपला फॅन झालो. आपल्यामध्ये एक धमक अशी आहे, निवडणुकीला पंधरा दिवसात सामोरं जायचंय. युतीतल्याच महायुतीतल्याच एका जो बलाढ्य नेता जो तुम्हाला त्रासात आणण्याचं काम करतोय त्याच्यावर तुम्ही जाहीरपणे तुमची भूमिका मांडली. अशी हिंमत, अशी जी काही ताकद ही महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी दाखवू शकत नाही, ती हिंमत तुम्ही दाखवली. त्या अर्थात त्या दृष्टीनं मी आपल्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आमचं सारं राजकीय काय त्या ठिकाणी पूर्ण कारकिर्दी आमची गेली. बॅरिस्टर या राज्याचे महामहिम माजी मुख्यमंत्री, कोकणचे भाग्यविधाते बॅरिस्टर अंतुले साहेबांपासून त्या आदरणीय या देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांपर्यंत या साऱ्या अदृश्य शक्तीच्या त्या ठिकाणी कट करण्याच्या कारस्थानामुळे त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं त्या ठिकाणी वर्तन आपल्याला बघितलंय. रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेहमीच त्या ठिकाणी मला इतक्या मोठ्या नेत्यांवर कुठली टीका करण्याचा अधिकार नाही, परंतु आपण बघितलं असेल बॅरिस्टर अंतुले साहेब असतील, स्व लोकनेते स्वर्गीय अशोकदादा साबळे असतील, स्वर्गीय मधुशेठ ठाकूर असतील, स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब असतील, स्वर्गीय बाळशेठ लोखंडे असतील, त्या ठिकाणी कित्येक नेत्यांची आपण नावं घेतली. त्या नेत्यांना त्यांच्या आयुष्यातून उठावं लागलं. कपटनीतीच्या राजकारणामुळे या साऱ्या नेत्यांची कारकीर्द त्या ठिकाणी झाकोळली गेली. नवे नवे तर ती सारी वेळ सुद्धा माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी दुर्दैवाने आली होती. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर आदरणीय लाड साहेबांना त्या ठिकाणी मिळणारा मान सन्मान या राज्याचे कर्तबगार बांधकाम मंत्री आणि या कोकणचे खऱ्या अर्थाने भाग्यविधाते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी लाड साहेबांना पक्षामध्ये सामील करून घेतल्यानंतर प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी सांगितलं, लाड साहेबांचा अनुभव, राज राजकारणाची संपूर्ण असणारी त्यांची शिदोरी, या बळावरती लाड साहेबांना त्या ठिकाणी मानाचं स्थान भारतीय जनता पक्षामध्ये देण्यात आलं आणि आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणाने या ठिकाणी पक्षामध्ये आम्ही या ठिकाणी रुळलो. म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे, विरोधी उमेदवार काय कृत्य लढवतील, काय करतील, कोणाचा पाठिंबा घेतील याच्याकडे कोणाला लक्ष ठेवण्याची गरज नाही. अनेक माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. राज्य शासनाची या या राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या सरकारनं त्या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये घेतलेला महामुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्या सगळ्या भगिनींना मिळाला. त्या अर्थानं खऱ्या अर्थानं महिलांच्या मध्ये त्यांचं सबलीकरण व्हावं, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात, आपला घर गाडा किंवा संसार सांभाळताना त्या महिलेला कुठेतरी सरकारचं त्या ठिकाणी अभय असावं, कुठेतरी सहकार्य असावं, या दृष्टिकोनातून महिलांना सक्षम करण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या सरकारमध्ये केलं गेलं. आणि मुख्यमंत्र्यांच्या या संपूर्ण कारभारामध्ये त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने साथ देणारे आमदार पुन्हा एकदा आपल्याला या राज्याच्या आपल्या त्या ठिकाणी आमदारांच्या यादीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये त्या ठिकाणी बसवायचे आहेत. पुढील कालावधीमध्ये देशाचं आणि राज्याचं सरकार हातात हात घाम करून त्या ठिकाणी राज्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी त्या ठिकाणी कार्यरत राहील. वेगवेगळ्या विकास कामाच्या माध्यमातून मग अटल सेतू असेल, मुंबईतला कोस्टल रोड असतील, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचा सर्व झालेला विकास असेल, सर्व रस्त्यांचे आदरणीय या देशाचे खऱ्या अर्थानं कर्तबगार मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या कल्पनेतून त्या ठिकाणी देशामध्ये मोठ्या प्रमाणात दळणवळणाची झालेली सोय असेल, या साऱ्या विकास कामांच्या बळावरती महेंद्रजी थोरवे यांच्या विजयाकडे आपण सारेजण या ठिकाणी वाटचाल करतोय. आणि मला खात्री आहे, आज त्रिपुरा पौर्णिमेचा चांगला एक पवित्र दिवस आहे. कपालेश्वराच्या या मंदिराच्या साक्षीने सांगतो, उरलेल्या चार पाच दिवसामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गाफील न राहता की बाबा कार्यकर्त्यांचा मोठा या ठिकाणी मोठा भक्कम असा पाठबळ आहे, आपली शक्ती आहे, सगळे पक्ष एकत्र आहेत म्हणून गाफील न राहता विरोधी उमेदवारांच्या त्या ठिकाणी खोट्या कृत्यांना त्या ठिकाणी दाद न देता सर्वांनी उरलेल्या चार पाच दिवसामध्ये आपापल्या परिसरामध्ये, आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन करून पुन्हा एकदा या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महेंद्रजी थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजय आपण करावं असंच आवाहन मी या निमित्ताने करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.